नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
खंडणी उकळणारा आणि खोट्या ॲट्रॉसिटीखाली गुन्हा दाखल करणारा पोपट फुलेवर जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जामखेड अहिल्यानगर अधिकारी, सामान्य नागरिक, पदाधिकारी व राजकारण्यांना खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणात अडकविण्याची धमकी देऊन खंडणी उकळणाऱ्या कुख्यात गुंड पोपट फुले, राहणार डोणगाव, तालुका जामखेड, याच्यावर अखेर जामखेड पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी सौ उषा सुभाष धनवे, राहणार खंडोबा वस्ती डोणगाव यांच्या तक्रारीवरून BNS कलम 74, 118(1), 115(2), 352, 351(2) तसेच शस्त्र अधिनियम 1959च्या कलम 425 अंतर्गत हा गुन्हा दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनुसार पोपट फुले व त्याचे नातेवाईक नागेश फुले, योगेश फुले, राज फुले यांनी फिर्यादींच्या घरी जाऊन हॉटेल चालवायचं असेल तर 5000 रुपये हप्ता द्यावा अशी मागणी केली. विरोध केल्यावर त्यांनी शिवीगाळ, मारहाण, विनयभंग करत गच काठ्या, तलवारी, कुराडी यासारख्या शस्त्रांनी हल्ला करून हॉटेलची मोडतोड केली व पैसे लुटले, असे तक्रारीत नमूद आहे. पोपट फुले हा गेल्या काही काळापासून अधिकारी, कर्मचारी व सामान्य नागरिकांना ब्लॅकमेल करत असल्याचे वृत्त आहे. त्याने पोलीस ठाणे, तहसील कार्यालय, पंचायत समिती आदी ठिकाणी जाऊन अधिकाऱ्यांना दमबाजी व धमक्या दिल्याचे प्रकार वारंवार घडले आहेत. डोणगाव व परिसरात त्याची दहशत असून अनेकांना खोट्या गुन्ह्यात अडकवून त्रास देत असल्याचा आरोप आहे. फिर्यादी उषा धनवे यांनी सांगितले की पोपट फुले आणि त्याचे नातेवाईक आमच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत आहेत, त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
लाव रे ते रेकॉर्डिंग. शेट उपरीचा तुमचं शेट उपटायचे.
ए, नीट बोल ना.
ए, नीट बोल.
ए, पोप्या, नीट बोलायचं सांग.
रेकॉर्डिंग कर. आम्ही तुम्हाला 100
त्याला सांग रे. आणि तो काय बोलतोय
आमच्या अत्याचाराला कुटुंब सगळं चालतं ना.
हा?
अत्याचार चालू आहे.
त्याला सांगा आणि नीट त्याला.
तुम्ही ते काय सांगू नका, आम्ही सांगतो ते घ्या. खोटं असो नाही तर खरं असो, तुम्हाला घेता येत आहे का आम्हाला हे सांगा.
तुम्ही मी काय सांगतो, जी काय तक्रार आहे तुमची लेखी देऊन टाका.
दादा, भेट देण्याची वेळ वगैरे घ्यायची नाही ना?
कशाला?
अहो, तुम्हाला आम्ही ऑनलाईनला मागतो तक्रार, घ्या म्हणतो आम्ही, सांगायला आलोत ना.
मी काय सांगतो, हे कोरा पेपर दे. तुम्ही काय.
अरे काय म्हणतो ऐका ना तुम्ही. शांत बसा तुम्ही, ऐका ना.
ए.
इकडं आणि एक आणि इकडे.